नमस्कार मित्रांनो, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं नाद महाराष्ट्राच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाठीमागे बघू शकता की कर्नाटकवरून वासरांची गाडी उतरली आहे. मित्रांनो, तर तुम्हाला वासरं दाखवतो. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
ए समीर.
बघू शकता मित्रांनो, खूप 10-12 वासरं आलेली आहेत या ठिकाणी. बघा मित्रांनो, पुरे शर्यतीची खोंड आहेत मित्रांनो ही. हे बघा.
ते व्हिडिओ कॉल चालू आहे, एक माणूस घरी. हे ते ते कुठे गेलं रे?
जसे की मित्रांनो तुम्ही बघितले, खूप वासरं बघितले. आता शर्यतीची बैल बघा. हे बघा, अग्रेसिव्ह आहे मित्रांनो. इकडून नको चालू, इकडून चाल. हे बघा, इकडं जोड आहे. हे बघा मित्रांनो, इकडे भरपूर सारी बैल आहेत शर्यतीची.
हे बघा समोर आमदार आहे, आमदार, आमदार नावाचा बैल.
यांपैकी एकाचे मित्रांनो वासरू बघा.
हा सरपंच.
वासरू बघा मित्रांनो, किती गोंडस आहे हे बघा. सर मित्रांनो, वासरू म्हणजे क्वालिटीचं वासरू आहे.
नाही सर.
इकडेही बघू शकता. हो, गाडी आली, गाडी आली. दामटा.
कमराला धरून या.
मला एवढं बी नका धरू, मला बी पळून दे.
आला बोकंडी आला.